बाळ फ्री श्रीखंड काढण आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार आमदार निलेश राणेंनी भाजपच्या प्रदेशाध्यक्षांना पुन्हा एकदा इशारा दिलाय शेवटच्या टप्प्यात सगळंच बाहेर काढणार असल्याचं ते म्हणाले ताळमेळ कोणी ठेवायचं असतो ना प्रभाकर सावंत काय बोलतात त्याला काडीची किंमत नाही भारतीय जनता पक्षामध्ये म्हणून त्यांनी तर बोलूच नाही कुठल्याही विषयावर ते फक्त कोणाच्या तरी जवळ आहेत म्हणून त्या पदावर आहेत मेरिटवर नाही म्हणून प्रभाकर सावंतांनी कुठल्याही या विषयावर पडू नये माझा विषय एवढाच आहे की एवढं मोठं पद प्रदेशाध्यक्ष रत्नागिरीमध्ये एक न्याय सिंधुदुर्गामध्ये एक न्याय अच्छा आम्ही सगळं फिफ्टी फिफ्टीवर ऐकत होतो हे सगळं माझं काल बोलून झालं आहे रत्नागिरीमध्ये अख्खी बी जे पी फक्त वीस सीटांवर लढते फक्त वीस सीट आणि आम्ही इकडे पन्नास पन्नास टक्के द्यायला तयार होतो हे अजिबात कार्यकर्त्यांचं जे कारण सांगतायत ते साफ खोटं आहे त्याच्यामध्ये काही तथ्य नाही मी तुम्हाला सांगतो कार्यकर्ते एवढे डिस्टर्ब झाले ह्या सगळ्या विषयामध्ये की एकतर तुम्ही राणेसाहेबांना ह्या निवडणुकीपासून बाजूला ठेवलं त्यांचं ऐकलं नाही आणि प्लस तुम्ही सांगताय की कार्यकर्त्यांची मागणी आहे त्या मीटिंगमध्ये रवींद्र चव्हाणसाहेब किती सक्रिय होते किती वेळा फोन करत होते ह्यांच्या इंटरव्ह्यू चालू होते उमेदवारांचे आणि त्या काळामध्ये म्हणजे त्याच वेळेला सातत्याने चव्हाणसाहेबांचे फोन होते आता मला एक गोष्ट सांगावं आमची बोलणी चालू असताना कणकवलीमधून आमच्या शिंदेसाहेबांचा बॅनर काढण्याचं जे काम झालं ते का झालं म्हणजे तुम्हाला ती युती नकोच होती तुम्ही जे केलं ते जाणून बुजून केलं आता कसा तरी पडदा टाकायला तुम्ही प्रयत्न करताय पण तो तसा होणार नाही लोकांना जे समजायचे ते लोक समजलेले आहेत आम्ही राणेसाहेबांसाठी वाटेल ते कॉम्प्रोमाइज करायला तयार होतो रत् आपल्या कणकवलीमध्ये तर एक सीटवर पण लढायला तयार होतो बाकी सगळीकडे फिफ्टी फिफ्टी द्यायला तयार होतो एवढं सगळं असताना जर तुम्हाला युती नको होती तर ह्याला काय म्हणावं दुसरं आणि प्रदेश अध्यक्ष एवढं महत्त्वाचं पद आहे तुम्ही तीन तीन दिवस एका जिल्ह्यात थांबता अच्छा महाराष्ट्रात निवडणुका किती लागल्या आहेत नगरपंचायती आणि नगरपरिषदा जवळपास पावणे तीनशे ठिकाणी पण तुम्हाला सिंधुदुर्गच दिसतो तीन तीन दिवस तुम्ही ह्या जिल्ह्यात येऊन थांबता ठीक आहे तो तुमचा भाग आहे पण आम्ही सन्मान्य बावनकुळे साहेबांना बघितलं सन्मान्य चंद्रकांत दादि दादा पाटील साहेबांना बघितलं त्यांचा एक स्टँडर्ड होता त्यांनी उंचीवर न जाऊन ह्या पदाला ठेवलं होतं आम्ही त्यांच्या त्यांचा जो कार्यकाळ होता तो जवळून बघितलेला आहे म्हणून कदाचित आम्हाला ह्या विषयाचा आश्चर्य वाटतो पण मी तुम्हाला सांगतो की हा सगळा वेळ त्यांनी महाराष्ट्राला दिला असता तर काय हरकत नव्हती ते मीटिंगमध्ये काय काय बोलतात फोनवर काय काय बोलतात हे तुम्हाला निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात मी सांगणारच आहे ते मीटिंगमध्ये काय ठरवतात काय ठरलं हे सगळं एवढं भयानक आहे की जिल्ह्याला उद्या किती नुकसान होईल ह्या सगळ्या विषयाचा हे आपण विचार पण करू शकत नाही हा सगळा जो खेळ चालला आहे चा, चा ह्याचा ह्याच्यामध्ये जिल्ह्याचा फायदा होणार नाही काही ठराविक लोकांचाच फायदा होणार आहे भयानक परिस्थिती करून ठेवतील हे जिल्ह्याचे म्हणून मला मी एवढं का पाऊल टाकतो आहे कारण का जर जिल्हा आपण आज नाही वाचवला तर उद्या हे सगळं काय करतील चिखल करून ठेवतील त्याच्यातून मग जिल्हा कसा बाहेर येईल ह्याची चिंता आम्हाला जास्त आहे म्हणून मी हा विषय सातत्याने तुमच्यासमोर मांडतोय की कुठेतरी ह्या सगळ्या ज्या काही विषयाला कुठेतरी पूर्णविराम मिळावा कुठेतरी थांबावं हा सगळा विषय नाहीतर काय होईल हा सगळा टोकाला जाणार विषय आपण महायुतीमध्ये मा आहोत काही गोष्टींचं भान ठेवलंच पाहिजे सगळ्यांनी मीही ठेवतो पण हा जो विषय आहे तो आता अजून कठीण होत चाललेला आहे आणि शेवटच्या टप्प्यात मी तुम्हाला काय काय झालं ह्यांच्या मिटिंगमध्ये कशी कशी काय काय वार्ता केली गेली काय काय ठरवलं गेलं कशी युती तोडायची हेही ठरवलं गेलं हे पण मी तुम्हाला शेवटच्या टप्प्यात सांगणार